Brought to you by Chitale Bandhu.
सत्तेची तहान लागली म्हणून कुणी गटाराचं पाणी पित नाही. सुप्रिया सुळे अजित पवारांसोबत जाण्याच्या चर्चेवर संजय राऊतांची कडवट टीका. फडणवीसांनी केलेल्या पवारांच्या कौतुकावरही त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं उत्तर. narkatlya swarg पुस्तकाची प्रत एकनाथ शिंदेंना पाठवली आहे. लढायचं कसं ते शिका असा सल्ला दिल्याची माहिती. फडणवीस राज ठाकरेंनाही पुस्तक पाठवलं. इंग्रजी भाषांतर झाल्यावर मोदी आणि अमित शहांना देण्याचा निर्धार. ajit pawar आणि एकनाथ शिंदे दोघेही संवादात चांगले नाहीत. मुख्यमंत्री devendra fadnavis आंचं एक्सप्रेस अड्डाला दिलेल्या मुलाखतीत वक्तव्य. शरद पवारांची केली तारीफ. सलग तिसऱ्यांदा आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीणसाठी वळवला. आदिवासी आमदार आणि नेते निधी वळवण्यावर गप्प का? माझाचा सवाल. संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या चोरीला गेलेल्या सोन्याचा गौड बंगाल कायम. 5.5 किलोंपैकी केवळ 3% सोनं परत मिळालं. उर्वरित सोनं गेलं कुठे? लड्डांचा सवाल. माझाला एक्सक्लुझिव्ह मुलाखत. चोरीच्या गुन्ह्यांमध्ये पोलिसात सहभागी असतात. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांचा सरकारला घरचा आहेर. संतोष लड्डांच्या घरावरच्या दरोड्यातलं सोनं गेलं कुठे यासाठी चौकशी समिती नेमण्याची मागणी. हगवणेंचे वकील ॲडव्होकेट दुशिंग यांच्यावरही 2022च्या एका प्रकरणात गुन्हा दाखल असल्याचं उघड. कॉलर पकडून सरकारी वकिलाला केली होती मारहाण. अटकपूर्व जामिनामुळे टळली होती अटक. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. यंदापासून जुनी पीक विमा योजना लागू. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची घोषणा. शेतकऱ्यांना 2% हप्ता भरावा लागणार. बीडकरांच्या पाण्याचा प्रश्न जून उजाडण्यापूर्वीच मिटला. शहराला पाणी पुरवणारं बिंदुसरा धरण 90% भरलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना कोर्टाचा दणका. आयात कर लावण्याच्या निर्णयाला स्थगिती. निर्णय घटनाविरोधी असल्याचं कोर्टाचं निरीक्षण. एलन मस्क यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची साथ सोडली. मुदत संपल्यानं विशेष सरकारी कर्मचारी पदही सोडलं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.